नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ST अनुसूचित जमातींसाठी सर्वात मोठी सुवर्ण संधी. तर काय आहे हे अपडेट? तर यामध्ये जी मेगा भरती होणार आहे, तर आता कशाबद्दल मेगा भरती होणार आहे आणि कोणत्या विभागाअंतर्गत जागा होणार आहेत, तर याबद्दल हे अपडेट आहे. तर ST म्हणजे जे अधिसंख्य पदे होते अनुसूचित जमातींसाठी ते आता रिक्त होणार आहेत आणि त्या अंतर्गत ही पदभरती कशा प्रकारे होणार आहे आणि किती महिन्यांचा तुम्हाला कालावधी देणार आहेत की त्या अंतर्गत ही पदे रिक्त करायची आहेत. आणि जे अनुसूचित जमाती म्हणजे जे खरोखर अनुसूचित जमाती ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत असे विद्यार्थी जे दावा सिद्ध करू शकलेले आहेत त्यांच्यासाठी हा खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे. तत्पूर्वी आपण बघूया की सर्व सरळसेवा आणि महानगरपालिकेच्या ज्या बॅचेस आहेत त्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या ॲपवरती तुम्हाला अवेलेबल आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्हाला काय काय याच्यामध्ये लेक्चर्स प्रोव्हाइड केले जाणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता जो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो तुमचा सर्व इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे आणि ह्या ज्या नोट्स असणार आहेत त्या PDF स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तसेच सगळ्यात मेनली त्याच्यामध्ये तुम्हाला जे अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स देऊ शकणार आहात. आणि हे सर्व तुम्हाला 1 इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये फक्त 999 रुपये या फीजमध्ये तुम्हाला हे सर्व अवेलेबल आहे. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226018181. आणि आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आपण आज बघणार आहोत की जे अपडेट आहे की जे आदिवासी विकास विभागाअंतर्गत अपडेट आलेला आहे की जे तुम्ही ST कॅटेगरीसाठी आहे, तर काय आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी ते आपण बघूया. तर इथे आदिवासी विकास विभाग मादाम कामा जे मंत्रालय मुंबईचं आहे त्या अंतर्गत हे अपडेट करण्यात आलेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की जे इथे बघा, प्रति अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सर्व मंत्रालय आणि प्रशासकीय विभाग या सर्वांमध्ये हे अपडेट करण्यात आलेलं आहे. आणि त्याआधीही RTI file करण्यात आला होता. त्या अंतर्गत त्यांनी आता जो विभागाअंतर्गत जे अधिसंख्य पदे आहेत ते आता कशा प्रकारे रिक्त होणार आहेत ते इथे आपण बघूया. तर इथे विषय आहे अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातींमधील व्यक्तींकडून भरण्याबाबत. आता काय करायचं आहे, अधिसंख्य पदे म्हणजे काय, सर्वात पहिले तर अधिसंख्य म्हणजे अशी पदे की जी ST category, आता सपोज मी फॉर्म ST कॅटेगरीमधून भरलेला आहे आणि मी तो फॉर्मचा दावा सिद्ध करू नाही शकली की माझ्याकडे अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र आहे किंवा मी व्हॅलिडिटी नीट काय करू शकली नाही की सिद्ध करू शकली नाही. तर मग अशा वेळेस माझी निवड कशा पद्धतीने केलेली की अधिसंख्य पदावरती म्हणजे तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी बेसिसवरती माझी निवड करण्यात आली होती सपोज. मग त्यानंतर मग माझ्या जागी ज्यांच्याकडे ॲक्च्युअलमध्ये ST कॅटेगरीचा प्रमाणपत्र आहे मग अशा व्यक्तीला ते तिचं ते पद होतं. मग त्याद्वारे ती आता जी पदं आहेत, जी अधिसंख्य पदं आहेत, जी तात्पुरत्या कालावधीसाठी निवडलेली ती आता पूर्णपणे रिक्त करण्याबाबत हे परिपत्रक आहे. मग आता त्यांच्यासाठी किती महिन्यांचा कालावधी दिलेला आहे आणि ही प्रोसेस कशी चालू आहे त्याबद्दल आपण इथे आता बघूया. तर इथे बघा की अनुसूचित जमातींसाठी राखीव जागांवर नियुक्ती मिळवलेल्या परंतु अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत, आता त्यांना अशा पदावरती वर्ग करण्यात आलेलं. आता काय करायचं आहे, अशी रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीतील व्यक्तींमधून भरण्याबाबत सर्व विभागांना, आता इथे कोणत्या कोणत्या विभागाअंतर्गत पदभरती होणार आहे तर सर्व विभाग म्हणजे जेवढे पण आता सरळ सेवेच्या विभागाअंतर्गत तुम्ही पद फॉर्म भरताय, तसेच इतर महाराष्ट्र शासनाअंतर्गत जेवढ्या विभागाअंतर्गत परीक्षा कंडक्ट केल्या जात आहेत अशा सर्व विभागांसाठी अशा ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी. मग ही पदे रिक्त होणार आहे म्हणजे तुम्ही आता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फॉर्म भरू शकता, अधिकारी होण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. त्यानुसार सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयामधील अधिसंख्य पदांबाबत आदेश पारित केलेले आहेत. म्हणजे ऑलरेडी सांगितलेलं आहे की रिक्त पदे किती आहेत आणि किती जे कार्यकर्ते आहेत म्हणजे कर्मचारी आहेत असे अधिसंख्य पदावरती आहेत. मग सामान्य प्रशासन विभागामार्फत प्राप्त झालेली आपल्या विभागाशी संबंधित अधिसंख्य पदाच्या संख्येबाबतची माहिती सोबत जोडलेली आहे. प्रत्येक विभागाने तशी माहिती दाखल केलेली आहे. तर सगळ्यात मेनली आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे तर सदर अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेली जी पदे आहेत ती भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही काय करायची आहे, 3 महिन्याच्या आतमध्ये काय करायचं आहे, पूर्ण करायची आहे. असं त्याबाबत काय करण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र शासनाअंतर्गत परिपत्रक करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे जी रिक्त पदे आहेत त्याबद्दलची जी जाहिरात आहे ती 3 महिन्याच्या आतमध्ये प्रसिद्ध करायची आहे. मग तुम्हाला तर लवकरच याबद्दल पदभरती दिसेल, अपडेट्स दिसतील. पण सगळ्यात मेनली काय करायचं आहे की तुमचे जे डॉक्युमेंटेशन आहे ते तुम्हाला क्लिअर ठेवायचं आहे, कारण की तुम्हाला पुन्हा अधिसंख्य पदांमध्ये नाही जायचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला जे लागणारं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यासाठी लागणारे जे व्हॅलिडिटी आहे ते तुम्हाला काढायची आहे आणि त्याद्वारे इथे तुम्ही तुमचा जो पद ST अनुसूचित जमातीचा जो प्रमाणपत्राचा तुम्ही लाभ इथे घेऊ शकणार आहात. आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन्स इथे अवेलेबल होतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि काही याच्याबद्दल डाऊट असेल तर तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. Thank you.